नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुनश्च एकदा स्वागत आहे आपलं चॅनल Vidyarthinamaवरती. आणि आज आपण चर्चा करणार आहोत की प्रवेश प्रक्रियेमध्ये पुन्हा काही बदल करण्यात आलेले आहेत. गेले काही दिवस झाले आपण यावर ऑलरेडी या चॅनलवरती चर्चा केलेली आहे की काय बदल करण्यात आले होते या वर्षीसाठी, आणि आता आज पुन्हा आपल्या प्रवेश प्रक्रियेमध्ये थोडेसे बदल करण्यात आलेले आहेत. काही केलेले बदल मागे घेण्यात आलेत तर काही नवीन बदल करण्यात आलेले आहेत. तर चला या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूया की काय नवीन नियम बदललेले आहेत. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली होती की सगळ्यात महत्त्वाचा नियम जे आत्ता त्यांनी बदलले त्याच्यामध्ये आलेला आहे तो म्हणजे मॅनेजमेंट कोट्याची जी प्रवेश प्रक्रिया नियम 13मध्ये डिस्क्राईब केलेली, नियम 13मध्ये सांगितलेली आहे, तर त्याच्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण बदल त्यांनी केले होते. तर ते सर्व बदल आता कॅन्सल करण्यात आलेले आहेत. म्हणजे दोन फेजमध्ये त्यांची दोन टप्प्यात होणार होती प्रवेश प्रक्रिया. कॅन्सलेशनसाठी एक डेट ठरवणारे होते, मुलांना ॲप्लिकेशन करायला सोय, तुम्हाला सेंट्रलाइज जी ॲडमिशन प्रोसेस तुमची जिथं तुम्ही अप्लाय करणारच, म्हणजे सध्या तुम्ही जिथं कॅपसाठी अप्लाय करतात तर तिथं ते तुमच्यासाठी अवेलेबल करून देणार होते आणि मग तिथनं ते कॉलेजला काही विशिष्ट पिरियडमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन पाठवणार होते. आणि ह्या सगळ्या गोष्टी आता कॅन्सल झालेल्या आहेत आणि कॅन्सल होऊन जे काय थोडेसे बदल करणार आहेत ते आपण आता बघणार आहोत. म्हणजे काय की जी मागच्या वर्षीची प्रवेश प्रक्रिया होती ती तशीच असणार आहे मॅनेजमेंटची. आपल्या साईडनं म्हणजे ॲज अ विद्यार्थी म्हणून मॅनेजमेंटच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये काहीच नसतं. कोण किती पैसे मागतंय, पैसे द्यायचे आणि ॲडमिशन घ्यायचं, हाच तुमच्या बाजूनचा विचार झाला. परंतु त्याला काही नियम असतात, शासनाने त्याच्यासाठी नियम घालून दिलेले आहेत आणि त्या नियमाच्या आधारेच महाविद्यालयांना, विद्यालयांना त्यांची ॲडमिशन प्रक्रिया राबवावी लागत असते. पण जनरली पिक्चर आपल्याकडेच असतं मॅनेजमेंट कोटामध्ये काहीतरी जे काही कॅपिटेशन फी भरायची आणि ॲडमिशन घेऊन टाकायचं, परंतु त्याचे काही नियम जसं मी डिस्कस केलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण तेच चर्चा करणार आहोत की चला आता आपण बघूया. हे तर तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल की मॅनेजमेंट कोटाची जी प्रवेश प्रक्रिया होती, मागचा जो व्हिडिओ आपण केला होता त्याच्यामध्ये जी डिस्क्राईब किंवा जे आपण डिस्कशन केलं होतं ते आता कॅन्सल झाले. सगळ्यांनी नोंद घ्यायची, ज्यांना मॅनेजमेंट कोट्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी जसंही तसंही तुम्ही कॉलेजला संपर्क करता आणि कॉलेज तुम्हाला एकदम भारी पद्धतीनं सगळं समजून सांगतं, त्याच्यात काही वाद नाही. परंतु जे काही नियम शासनाने घालून दिले त्याच्यात काय बदल झाले, ते नेमके काय असतात ह्याच्याबद्दलही आपल्याला ज्ञान असणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे तुमची फसवणूक बऱ्याच वेळेस टाळल्या जाऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वेळेस जसं मी सांगितलं, पुन्हा एकदा सांगतोय की मागच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा केली होती महत्त्वाच्या नियमात बदल झालेले, त्यातली 13 नंबरची म्हणजे 11 त्या GRमधले सिरियल नंबर 11मध्ये जे नियम 13ची जी नियम बदलले होते, म्हणजेच मॅनेजमेंट कोट्याशी रिलेटेड किंवा इन्स्टिट्यूट लेवलच्या ॲडमिशनचे, त्याच्यामध्ये मग तुम्ही स्पॉट राऊंड जो म्हणता ना कॅपनंतर राहिलेल्या जागा, तर त्याही त्याच्यामध्ये समाविष्ट होत्या. तर ह्यांची प्रवेश प्रक्रिया आता त्यांनी जी बदल केला होता ती मागे घेतलेली, थोडेसे जे बदल केले ते आता आपण बघूया.
तर विद्यार्थी मित्रांनो, हा GR त्यांनी आज आपल्यासाठी प्रदर्शित केलेला आहे आणि या GRनुसार मागच्या GRमध्ये ज्या अनुक्रमांक 11वर नियम क्रमांक 13, म्हणजे तुमची आता नियमाची जी पुस्तिका तयार होईल ह्याच्यामुळेच ती रखडली होती खरं तर, आता ती होईल आणि तुमच्यासाठी ती दिली जाईल. सध्या 10वी नंतरचे जे डिप्लोमाचे कोर्सेस आहेत त्याच्यासाठी फक्त वेबसाईट खोलून ठेवलेली, 16 तारखेला काय बंद होणार नाही, पुन्हा एकदा एक्सटेन्शन तुम्हाला त्याच्यात मिळणारच आहे. 12वीचे विद्यार्थी जे वाट बघतायत बहुतेक 11वीच्या ॲडमिशनसाठी स्टॉप केलेलं आहे, पण लवकरात लवकर त्यांनी ते सुरू करायला पाहिजे. तर ह्या नियमांच्या ह्या घोटाळ्यामुळे थोडंसं डिले त्यांचा झालेला असावा. पुढे तुमच्यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म रिलीज करण्यासाठी सुद्धा पुन्हा आपण आपल्या विषयाकडे येऊया की नियम 13मध्ये ज्या बदल त्यांनी सुचवले होते ह्या GRनुसार ज्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कशन केला त्यातल्या त्या अटी त्यांनी काय केल्या आहेत, रद्द केलेल्या आहेत. आणि आता नवीन त्याच्यामध्ये जे नियम सुचवलेले आहेत, म्हणजे मागच्या 2024पर्यंत जे काही नियम होते त्याच्यामध्ये नियम क्रमांक 13मधले थोडेसेच फक्त आता बदल त्यांनी केलेत, बाकीचे आहे तशीच प्रचलित पद्धत ठेवल्या जाणार आहे. फक्त काय की कॉलेजच्या लेवलला किंवा कॉलेजच्या साईडनं त्यांच्यामध्ये एक संभ्रम होता की नेमके ॲडमिशन करायचे कधी. मॅनेजमेंटची ॲडमिशनची प्रोसेस 13मध्ये जरी डिफाईन केलेली असली, सांगितलेली असली, तरी त्यांच्यासाठी तो प्रश्न होता की ॲडमिशन प्रोसिजर नेमकी केव्हा करायची. तर त्याच्यात त्यांनी एक इथं स्पष्टता आणण्याचा प्रयत्न केला आहे आणि 10 एवढा शब्द घातला आहे की कॅप राऊंडनंतर, म्हणजे ॲप्लिकेशन इन्व्हाइट कधी करू शकतात, तर ते कॅप राऊंडनंतर ते ही प्रवेश प्रक्रिया राबवू शकतात. त्याच्यानंतर पुढच्या याच्यामध्ये की ॲप्लिकेशन केव्हा इन्व्हाइट करू शकतात, तर ते ॲप्लिकेशन फायनल राऊंडच्या जे कॅप राऊंडचे अलॉटमेंट आहे, फायनल कॅप राऊंडचा जो अलॉटमेंट आहे तोपर्यंत ते ॲप्लिकेशन्स घेऊ शकतात. एवढा छोटासा बदल या दोन मुद्द्यामध्ये केलेला आहे. आणि तिसरा म्हणजे हा एक बदल केलेला आहे की जर एखादा विद्यार्थी एखाद्या कॉलेजला मॅनेजमेंट कोट्यासाठी ॲप्लिकेशन करू शकला नाही काही कारणास्तव, तर त्याच्यासाठी ते तुमची जी साईट आहे कॅपच्या फॉर्मची, तिथं तुम्हाला त्या पर्टिक्युलर कॉलेजला अप्लाय करायची सोय उपलब्ध करून दिल्या जाईल. आणि मग कॅप राऊंड चौथा झाला की महाविद्यालयांना अशा विद्यार्थ्यांची यादी सोपवल्या जाईल की बाबांनो, ह्या ह्या विद्यार्थ्यांनी तुमच्याकडे ॲप्लिकेशन करू शकले नाहीत तुमच्या सिस्टीममध्ये, म्हणून ही आमच्या सिस्टीममध्ये त्यांनी तुमच्यासाठी फॉर्म भरलेला आहे आणि याचा फॉर्म तुम्ही तुमच्या मॅनेजमेंट किंवा राहिलेल्या जागेसाठी ग्राह्य धरावा. आणि अशा यादी ती महाविद्यालयांना दिल्या जाईल आणि महाविद्यालयांना त्यांच्याकडे आलेला फॉर्म आणि ह्या कॉम्पिटंट अथॉरिटी म्हणजे तुमची ॲडमिशन अथॉरिटी, ॲडमिशनचे जे अधिकारी जे ॲडमिशनच्या साईटवर तुम्ही केलेले आहे ॲप्लिकेशन्स, ते सगळे ॲप्लिकेशन्स मिळून महाविद्यालयाला त्याची इंटरेस्ट मेरिट किंवा त्याची एक मेरिट लिस्ट बनवायला लागेल आणि त्याच्यानुसार ॲडमिशन प्रोसेस पुढे राबवावी लागेल. तर हा एक छोटासा बदल फक्त करण्यात आलेला आहे माझ्या या. <clears throat> तर हा व्हिडिओ बनण्याचा उद्देश हाच होता की आपण जे डिटेल डिस्कशन केलं होतं ॲडमिशनच्या रूल्सबाबत, तर त्याच्याबाबत तुम्हाला अवगत करण्यात यावं की बदल केलेले जे मागे घेतले, बाकी सगळे बदल तसेच आहेत. 4 राऊंड होणार आहेत, बाकी सगळे तसेच आहेत. फक्त हा जो बदल केला होता नियम 13मध्ये तर तो आता बदललेला आहे, मागे घेतलेला आहे. आणि फक्त एक तुम्हाला ऑलरेडी पोर्टल तयारच असेल तर मग तिथं फक्त तुम्हाला फॉर्म भरून घेण्याची एक सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. बाकी सगळी प्रोसेस कॉलेजेस करणार आहे. म्हणजे जे इथून मागे जे चालू होतं कॉलेजचं ते तसंच चालू राहणार. मला असं वाटलं होतं की नियमामध्ये ड्रास्टिक चेंजेस झाले, खूप बदल झालेले आहेत, तर त्यामुळे बऱ्याच गोष्टींना आळा बसू शकतो. परंतु कदाचित गव्हर्नमेंटला कळालं असेल की कॉलेजला जड जाईल आणि म्हणून मग कदाचित असं झालेलं असावं, त्या नियमांना त्यांनी स्थगिती दिलेली आहे. आणि आता पहिले जसे होते तसंच तुम्हाला कॉलेजला कॉन्टॅक्ट करायला लागेल आणि मग कॉलेज त्यांच्या याच्याप्रमाणे तुम्हाला ॲडमिशन प्रचलित नियमानुसार ॲडमिशन दिलं जाईल. म्हणजे नियम 13मध्ये फारसा बदल नाही झालेला, फक्त एवढाच 2-3 बदल झालेले ते आपण ऑलरेडी डिस्कशन केलेले आहेत. जसा काही अपडेट येईल, बरेच विद्यार्थी वाट बघतात 12वीनंतरचे की आमच्यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म कधी उघडणार आहे. बहुतेक 11वीच्या प्रवेश प्रक्रियेमुळे थोडंसं त्यांनी जरा हे केलेलं असावं की 11वीच्या प्रवेश प्रक्रियेत काही विद्यार्थ्यांना त्यांचं कॉलेज कळू देत आणि मग आपलं सुरू करूया. तर पण सुरू करायला काही हरकत नाही. किंवा असंही असू शकतं की नियमांचा जो घोळ झालेला, काही बदल सुचवलेले, बदल केलेले, मग ते परत मागे घ्यायचं चाललेलं आणि ह्याच्यामुळे सुद्धा थोडासा बदल होऊ शकतो. कारण 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा नियमांचं पुस्तक अजून अवेलेबल झालेलं नाही. म्हणजे कोणत्या नियमाच्या आधारे त्यांची ॲडमिशन प्रोसेस राबवली जाणार आहे हे अजूनही निश्चित न झाल्यामुळे फक्त तुमच्यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म ओपन करून दिलेला आहे. तसाच तो 12वीनंतरच्या विद्यार्थ्यांना करून दिला असता तरी त्यांची जी उत्सुकता ताणलेली किंवा त्यांचं जे टेन्शन आहे की कधी सुरू होणार, कधी सुरू होणार, हे तरी ॲटलिस्ट थांबलं असतं. परंतु चलो, जो काही अपडेट येईल तो मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.